महात्मा कॉलनीत पुन्हा अतिक्रमण, जबाबदार कोण? शुभम टाक यांचा सवाल. अहिल्यानगर कॅन्टोन्मेंट बोर्ड हद्दीतील महात्मा कॉलनी परिसरात काही दिवसांपूर्वी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सीओ यांच्या आदेशानुसार अतिक्रमण हटविण्यात आले होते. मात्र पुन्हा नव्याने अतिक्रमण सुरू झाल्याचे समोर आले असून याला जबाबदार कोण असा थेट सवाल अखिल भारतीय संघटनेचे शुभम टाक यांनी उपस्थित केला आहे. शहरातील शिस्तभंग आणि नागरिकांच्या सुविधांकडे दुर्लक्ष होत असल्याची टीकाही त्यांनी केली. तसेच अतिक्रमणावर कारवाई करून त्याचा कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी त्यांनी कॅन्टोन्मेंट प्रशासनाकडे केली आहे.
नमस्कार, मी शुभम प्रदीप टाक, अखिल भारतीय सफाई का सफाई मजूर काँग्रेस जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही महात्मा कॉलनीत आलो असता अहमदनगर छावणी परिषद नंतर नामांतरण झालं अहिल्यानगर छावणी परिषद असे आमचे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे जे मुख्य अधिकारी आहे त्यांनी काय केलेले आहे का याच्या पहिले जे नेहरू कॉलनी नेहरू हाऊसिंग सोसायटीची जी जागा होती त्याची ते जे अतिक्रमण होते सगळे अतिक्रमण काढण्यात आले होते. परंतु महात्मा नेहरू महात्मा हाऊसिंग सोसायटी मधले ते कोणते पण अतिक्रमण काढण्यात आले नाहीये. याच्यामध्ये आता आपण हे बघा, हे मागे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे फळ फ्रूटची दुकान आहे. हे कोणत्या तरी एक पुढाऱ्यांनी त्याचे लोकप्रतिनिधीद्वारे सगळं केलेलं आहे. आणि तुम्ही घरचे पण बघू बघू शकता, ते घर पण त्यांनी त्यांच्या हिशोबाने बांधलेले आहे. ते याच्यामध्ये कोणाच्या वरदस्त आहे आणि काय आहे ते तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. काय याच्यामध्ये आपण भारताने लक्ष देऊन सगळं केलं पाहिजे साहेब. ते एकाला हाताशी एकाला तुपाशी असं नाही ठेवू शकता तुम्ही, बरोबर की नाही?
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.